श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 16 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी कसा असेल? आज कोणत्या क्षेत्रात चढउतार जाणवतील? कोणत्या राशीला नशिबाची साथ मिळेल आणि कोणत्या राशींना काळजी घ्यावी लागेल? कोणाला मिळणार आशीर्वाद आणि कोणाच्या प्रेमात भरणार रंग? यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आजचा दिवस आपल्यासाठी शुभ आहे. श्रम व दगदग वाढेल. परोपकाराची भावना जागृत ठेवा. तुमची कार्यप्रवीणता वाढेल. अंगीभूत कलेचे कौतुक केले जाईल. जोमाने नवीन काम हातात घ्याल. व्यापारात अपेक्षित लाभ कमवाल. घरगुती वातावरण प्रसन्न राहील. विलंबित कामे पूर्ण होऊ शकतील. ऐशारामाच्या वस्तू खरेदी कराल. आर्थिक व्यवहारात सावधानता बाळगा. वृषभ, संमिश्रतेचा ताण कमी होईल. सकस आहार घ्यावा. आर्थिक व्यवहारात सावधानता बाळगा. कामाच्या ठिकाणी होणारे बदल लक्षात घ्यावेत. सरळ मार्गी जमेल तेवढे करावे. हातातील कामात यश येईल. प्रेम प्रकरणाला उभारी मिळेल. नव्या ऊर्जेने काम कराल. मनातील इच्छा प्राधान्याने पूर्ण कराल. संपर्कातील लोक भेटतील. जोडीदाराची प्राप्ती वाढेल. मिथुन, मनाची द्विधावस्था टाळावी. कौटुंबिक गोष्टी येणाऱ्या वेळेवर सोडाव्यात. संधीसाठी थोडा धीर धरावा लागेल. मानसिक संतुलन ठेवावे लागेल. उत्तम वाहन सौख्य लाभेल. एकटपणे वागून चालणार नाही. आर्थिक जबाबदारी उत्तमरित्या पार पाडाल. करमणुकीत अधिक वेळ घालवाल. व्यवहारात सजगता दाखवावी. बौद्धिक क्षमतेचा कस लागू शकतो. कर्क, जोडीदाराचा लाडीक हट्ट पुरवावा लागेल. दिवस आनंदात जाईल. मुलांचे वागणे विरोधी वाटू शकते. मनोबल वाढवावे लागेल. क्षुल्लक गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. घरगुती प्रश्न मार्गी लागतील. व्यवसायातून अपेक्षित लाभ मिळू शकतो. मुलांकडून चांगला प्रतिसाद मिळेल. जोडीदाराच्या आग्रहाला बळी पडाल. छान चौकीवर खर्च कराल. खर्चाचा योग्य ताळमेळ घालावा लागेल. सिंह, कामात चातुर्य दाखवावे लागेल. दिवस भटकंतीत घालवाल. सामुदायिक बाबींमध्ये फार लक्ष घालू नका. जवळच्या लोकांच्या भेटीने खुश व्हाल. कामाव्यतिरिक्त इतर व्यापात गुंतून पडाल. स्वतःसाठी थोडा वेळ काढावा. व्यावसायिक वाढ संभवते. तुमचा सामाजिक दर्जा सुधारेल. आरोग्यात सुधारणा होईल. कौटुंबिक वातावरणाचा मनमुराद आनंद घ्याल. कन्या, घरात नातेवाईकांची उठबस राहील. वरिष्ठांच्या रोषाला बळी पडू नका. प्रत्येक पाऊल घाईने टाकून चालणार नाही. थोडीफार कसरत करावी लागू शकते. मनातील इच्छेसाठी अधिक प्रयत्न करा. हटवादीपणा करून चालणार नाही. अतितत्परता दाखवू नका. कामातील दिरंगाई टाळावी. वाढत्या व्यापामुळे थकवा जाणवेल. काही कामे चातुर्याने करावी लागतील. तूळ. दिवस मनाप्रमाणे घालवता येईल. कामात अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. जोडीदाराशी जवळीक वाढेल. संपर्कातून आठवणींना उजाळा द्याल. तुमच्या बोलण्याने लोक प्रभावित होतील. भागीदारीतून चांगला लाभ होईल. व्यावसायिक अडचण दूर होईल. कौटुंबिक प्रश्न मार्गी लागतील. जोडीदाराचा स्वभाव अचंबित करणारा वाटेल. उद्दिष्ट ठरवून ठेवा. वृश्चिक. कलेचा आस्वाद घ्याल. कौटुंबिक सौख्यात वाढ होईल. भावनेत गोंधळ वाढवू नका. आज कामात फार मोठे बदल करू नका. अति आवश्यक असेल तरच प्रवास करावा. अचानक धनलाभाची शक्यता. मनशांती मिळू शकते. मानसिक गोंधळाला आवर घालावी. पटकन कोणावर विश्वास ठेवू नका. घरातील जबाबदारी उचलाल. कलेची आवड जोपासाल. धनु. सकारात्मक ऊर्जेने कामे करावीत. कौटुंबिक पाठिंबा मिळेल. छुप्या शत्रूंवर मात करता येईल. आजचा दिवस शुभ असेल. आक्रमक बोलणे टाळावे. आध्यात्मिक बळ वाढेल. सारासार विचार करण्यावर भर द्या. अनावश्यक खर्च टाळावे. भागीदारीत सबुरीने वागावे. समोरील गोष्टीचा आनंद घ्याल. संयमाची गरज भासेल. अडचणीतून मार्ग काढता येईल. मकर. मानसिक ताणतणाव जाणवेल. बौद्धिक दिमाख दाखवाल. व्यापारिक क्षेत्रात प्रगती करता येईल. गरजूंना मदत कराल. व्यवसायात वाढ करता येईल. तुमच्या शब्दाला मान मिळेल. आपल्या मर्जीप्रमाणे दिवस व्यतीत कराल. घरात तुमचा दबदबा राहील. मानसिक शांतता लाभेल. कौटुंबिक परिस्थिती संयमाने हाताळावी. दिवसाचा उत्तरार्ध चांगला जाईल. कुंभ. उष्णतेचा त्रास जाणवेल. उगाच चिडचिड करून चालणार नाही. आपले योग्य विचारी मत शांतपणे मांडाल. तुमच्या व्यक्तिमत्वाची छाप पडेल. उगाच चिंता करत बसू नका. सर्वांशी गोडीगुलाबीने वागाल. मनाच्या दोलायमान अवस्थेतून बाहेर पडावे. वैचारिक एकसूत्रता ठेवावी. वादाचे प्रसंग टाळावेत. प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्याल. नवीन मित्र जोडले जातील. मीन.
कलेला पोषक वातावरण मिळू शकते. खर्चिक कामे निघतील. टीकेला सामोरे जावे लागू शकते. वेळच्या वेळी निर्णय घ्यावेत. नोकरदारांना दिवस चांगला जाईल. ठरवलेल्या गोष्टी पार पाडाव्यात. आवडत्या गोष्टी करण्यावर भर द्यावा. अधिकारी वर्ग तुमच्यावर खुश राहील. स्मरणशक्तीला ताण द्यावा लागेल. कचेरीची कामे अडकून राहतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.